सध्याचे शिंदे गटाचे नेते व पूर्वाश्रमीचे शिवसेनेचे नेते रामदास कदम यांनी शिवसेना व शिवसेना पक्षप्रमुख यांच्याबद्दल केलेल्या बेताल वक्तव्यासंदर्भात शिवसेना कमालीची आक्रमक झाली आहे. त्याच पार्श्वभूमीवर शिरूर येथेही शिवसेनेच्या वतीने रामदास कदम यांचा निषेध करत त्यांच्या प्रतिमेला जोडेमारो आंदोलन करत त्यांच्या वक्तव्याविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे. तसेच प्रशासनास त्या संदर्भात निवेदनही देण्यात आलंय. त्यांचा स्वीकार शिरूरचे प्रांताधिकारी संतोष कुमार देशमुख यांनी केले. यावेळी तालुक्यातून शिवसैनिक व पदाधिकारी बहुसंख्येने उपस्थित होते. याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहूया.
फडणवीस शिंदे सरकारचा, फडणवीस सरकारचा, शिंदे सरकारचा. महाराष्ट्राचं आराध्य दैवत आई तुळजाभवानी, छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी महाराष्ट्राला छाव्याची ओळख दिली, छत्रपती संभाजी महाराज, या महाराष्ट्राची आणि मुंबईची ओळख जगात निर्माण करून दिली, देशाची ओळख हिंदुस्थान म्हणून म्हणून महाराष्ट्राला सांभाळलं, असे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब, त्याचबरोबर पर्यावरण मंत्री माजी साहेब, हे सरकार आलेलं जवळजवळ दोन महिने होऊन गेले. यांना मंत्री नेमाला महिना गेला, अजून पालकमंत्र्यांचा तपास नाही. अतिवृष्टी झालेल्या पावसातून शेतकरी दुखावलाय, खचलाय, त्याच्या संदर्भात त्यांना काही घेणं देणं नाही. शेतकऱ्याला कुठेतरी पाठिंबा देऊन त्याला कुठेतरी उभारी दिली पाहिजे. शेतकऱ्याचं गाऱ्हाणं घेऊन आम्ही तहसीलदार कार्यालयात आलेलो आहोत. दोन दिवसापूर्वी रामदास कदम, ज्याने मातोश्रीच्या पायरीवर बसून जोडे झिजून वाकून मोठा झाला, मातोश्रीचं अन्न खाल्लं, त्या मातोश्रीवर खालच्या पातळीवर जाऊन टीका करणं रामदास कदमांना शोभतं का? ज्या महाराष्ट्राच्या कुटुंबांना कुटुंब प्रमुखासारखं कोविडच्या काळात सांभाळलं, त्यांच्याबद्दल एकेरी भाषेत बोलतो, या रामदास कदमाला लाज वाटली पाहिजे. हा नालायक माणूस ज्यांनी मोठं केलं त्यांच्याबद्दल बोलतो, हा त्यांचा नाही झाला तर इतरांचं काय होणार? अशा या माणसाचा निषेध, त्याच्या बेताल वक्तव्याचा निषेध करण्यासाठी या माध्यमातून रामदास कदमांना एवढंच सांगू इच्छितो, याद राखा, ही बाळासाहेबांची सेना आहे, ही बाळासाहेब उद्धव ठाकरे ह्या मुलाची सेना आहे. एक लक्षात ठेवा, बाळासाहेबांनी शिवसैनिक आहोत आणि शिवसैनिकाला फक्त आदेश कळतो, त्या आदेशाला मानून आम्ही काम करणारी मंडळी आहोत. हे चाळीस गद्दार गेले केवळ आणि केवळ या ईडी सरकारला घाबरून ईडी ईडी पीडी व्यक्त करतो आणि रामदासभाई कदमांचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कुलस्वामिनी आदिशक्ती तुळजाभवानी वंदनीय हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे, महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे, माजी पर्यावरण मंत्री, युवा सेनेचे अध्यक्ष आदरणीय आदित्यजी ठाकरे, आज या ठिकाणी सर्वप्रथम जो काही मान्सून या ठिकाणी आल्याच्या नंतर शेतकरी वर्गाचा या ठिकाणी फार मोठं प्रचंड असं नुकसान झालेलं आहे. सर्वप्रथम आम्ही सर्व शिवसैनिक शेतकरी सेनेच्या वतीने, शिवसेनेच्या वतीने, महिला आघाडीच्या वतीने व युवा सेनेच्या वतीने, Shirur शहराच्या वतीने या ठिकाणी तहसीलला या ठिकाणी आम्ही निवेदन द्यायला आलेलो आहे की अतिशय मेटाकुटीला आलेला या शेतकऱ्याचा संसार, प्रचंड असा हा पाऊस आणि या पावसामुळं वाहून गेलेली पिके, पडलेली घरे आणि कुठल्या प्रकारची शेतकऱ्याची उपजीविका चालणार नाही अशा पद्धतीची अवस्था सामान्य शेतकऱ्याची या ठिकाणी झालेली आहे. सर्वप्रथम या शेतकऱ्यांचा पीक विमा असेल, त्यांची नुकसान भरपाई असेल, त्यांच्या ज्या ज्या प्रकारची घरांची पडझड असेल, त्यांच्या वाहून गेलेल्या कांदा चाळी असतील, त्यांचं जे जे काही नुकसान झालेलं आहे ते सर्व नुकसान या ठिकाणी तात्काळ या ठिकाणी आम्हाला नुकसान भरपाई शेतकऱ्यांची जाहीर करावी अशी या ठिकाणी विनंती करतो. आणि त्याचप्रमाणे आता योगायोगाने उद्विग्न सरकारची या ठिकाणी जी स्थापना झालेली आहे त्या स्थापनेमध्ये जे काही बगल बच्चे आपापली या ठिकाणी मतं मांडत मुक्त फळे उधळत आहेत, सर्वप्रथम त्यांना शिवसेनेच्या वतीने, Shirur तालुक्याच्या वतीने या ठिकाणी सांगणं आहे की वंदनीय हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा छावा आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांचीच शिवसेना आहे, यामध्ये तिळमात्र कुठल्याही प्रकारची या ठिकाणी शंका नाही. बदला मतदान रूपातून घेतल्याशिवाय राहणार नाही. आणि हे फसवा सरकारचे या ठिकाणी अचानक स्थापन झालेलं आहे, यांचा जो लोकधार्जिणा निर्णय आहे, महाराष्ट्रातील रोजगार हे काय गुजरातला पळवून नेल्याशिवाय राहत नाही, महाराष्ट्राची सर्वसामान्य जनता घेतल्याशिवाय राहणार नाही. या सर्व या नतद्रष्ट राज्यकारभारांचा या ठिकाणी जाहीर असा शिवसेनेच्या वतीने निषेध करतो. या आणि आज या ठिकाणी स्वतःला पुन्हा एकदा मंत्रिपदाच्या हव्यासापोटी त्या ठिकाणी शिंदे गटात सामील झाले आणि मंत्रिपद मिळेल या अपेक्षेने नाही नाही ते आरोप या ठिकाणी मातोश्रीवर करत सुटले. यांचा कुठल्याही प्रकारचा मनसुबा या ठिकाणी कडला जाणार नाही. माझं या शिवसेनेच्या मुळावर वाढलेल्या या बांडगुळाचा जाहीर निषेध करतो, जाहीर निषेध करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवसेना फक्त एकाची, हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या लेकाची. आणि हा दीड फुट्या गद्दार रामदास कदम ह्यो जे काही बोललाय, बेताल वक्तव्य केलंय, या याच्या वक्तव्याचा आम्ही Shirur शहर, शिव Shirur तालुका या शिवसेनेच्या वतीने याचा निषेध करतो. याचा धिक्कार असो, धिक्कार असो.
गेली दोन ते तीन महिन्यापासून मान्सून Shirur तालुक्यामध्ये सतत पडल्यामुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. चाळीत असलेला कांदा पूर्णपणे सडलाय. रोपा असतील, कांदा असेल, बटाटा असेल, टोमॅटो असेल, सर्व प्रकारची शेतमालाची पिकं पूर्ण नेस्तेनाबूत झालेले आहेत. या सर्व मागणीसाठी Shirur तालुका शिवसेना, युवासेना, महिला आघाडी व शेतकरी सेनेच्या वतीनं आज प्रशासन म्हणून तहसीलदारांना या ठिकाणं आमची मागणी आहे की शिरूर तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांचे सरसकट पंचनामे करून त्यांना ताबडतोब मदत जाहीर करावी व ओला दुष्काळ जाहीर करावा, अशी शिवसेनेच्या वतीने मी मागणी करतो.